नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा रोमॅन्टिक लव्ह स्टोरीमध्ये. तर मग चला सुरुवात करूयात आजच्या या भागाला. कुशल आणि कृतिकाचं रिसेप्शन अगदी जोरदार सुरू होतं. लग्नाला हजर नसल्यामुळे क्रिशा रिसेप्शनला मात्र कृतिकाच्या सोबतच होती. तर आपले आतिश महाराज क्रिशाला निहाळण्यामध्ये अगदी गुंग होते. आतिश, अरे काय चालू आहे तुझं? आतिशला सारखं क्रिशाकडे एक टक पाहताना पाहून अमोघने जरा दटावत विचारलं. दादा ऐक ना, मॉम ते लग्नाबद्दल बोलत होती ना, तिला सांग मला ही क्रिशा फार आवडली आहे. आतिश गालातल्या गालात हसत म्हणाला. तुला तिचं नाव कोणी सांगितलं? अमोघने डोळे मोठे करत विचारलं. ते महत्वाचं नाही, महत्वाचं हे आहे की मला ती आवडली आहे. आतिश डोळे मिचकावत म्हणाला. तुझ्या जिभेला काही हाड? जरा तरी लाजून सांग, हे मोठ्या भावासमोर बोलतोयस तू. I know my dear bro, पर क्या करे, दिल ने हमें बेशरम कर दिया है. आतिश अमोघच्या गळ्यामध्ये हात घालत म्हणाला. ही छपरीगिरी सोड आणि जरा नीट वाग. अमोघ समोर पाहत म्हणाला. ते दोघे तिच्याकडे पाहत आहेत याचा अंदाज क्रिशाला आला होता. आतिश, जरा बाहेर येतोस का? कुशलची गाडी रेडी आहे का पाहायचंय. आतिशच्या कझिनची हाक आली. येस भाई, आलो. आतिश हसत बाहेर निघून गेला. त्याला बाहेर जाताना पाहून क्रिशानं सुटकेचा निश्वास घेतला. कृतिकाच्या बिदाईची वेळ जवळ आली होती. क्रिशा पाठ राखीन म्हणून तिच्या सोबत जायला निघाली. कृतिकाचं सामान नीट गाडीमध्ये भरलं का ते पाहायला क्रिशा बाहेर आली. अगं क्रिशा, एक वयस्कर बाई तिच्या जवळ येत म्हणाली. अरे मालती मावशी, बोल ना, काय म्हणताय, कशा आहात? क्रिशानं प्रेमानं त्यांची चौकशी केली. मी मस्त आहे ग, पण मला तुझं वाईट वाटतं. तू एवढी सुंदर, हुशार, शिकलेली आणि कृतिकापेक्षाही मोठी आहेस. असं असतानाही तुझं लग्न का बरं ठरत नसावं याचंच दुःख बघ, बाकी काही प्रॉब्लेम नाही. मावशी खोटं खोटं दुःख चेहऱ्यावर आणत म्हणाल्या. तसं काही नाही मावशी, मी जरा आलेच. क्रिशा चेहरा पाडत म्हणाली. नाही म्हणायला मावशीचं बोलणं थोडं लागलं होतं तिला. गाडीजवळ येणाऱ्या आतिशनं त्यांचं बोलणं ऐकलं होतं आणि क्रिशाचा उतरलेला चेहरा त्याच्या नजरेतनं सुटला नव्हता. आतिश, अरे नुसता उभा काय आहेस सुंभासारखा, जा कुशलच्या रूममध्ये त्याचं सामान आहे ते घेऊन ये, रमा ओरडल्या.
हो आई, आणतो. काय आपलं हमाल असल्यासारखं नाचवतात ही लोकं. आतिश बडबडतच आतमध्ये जायला निघाला. रिसेप्शन झाल्यानंतर कृतिकाची पाठवणी झाली. क्रिशा त्यांच्यासोबत तिच्या सासरी आली. कृतिकानं माप ओलांडून कुशलच्या घरामध्ये गृहप्रवेश केला. मिथिला, जरा कृतिकाला रूममध्ये घेऊन जा. दिवसभर खूप दगदग झाली असेल ना तिची. कृतिका चेंज करून घेतलंस तरी चालेल बरं का बाळा, रमा तिला प्रेमानं म्हणाल्या. हो मामी, कृतिका स्माईल करत म्हणाली. तिनं क्रिशाचा हात धरला आणि मिथिलासोबत रूममध्ये गेली. ए आजी, आतिश काका तुला बोलावतोय. एक चिमुरडा रमांना हाक मारत आला. बरं आले सांग त्यांना, रमा म्हणाल्या. त्या आतिशला भेटायला निघून आल्या. आतिश, काय काय मध्येच आहे तुझं? संध्याकाळच्या तयारीचं पाहायचंय, वंसंना मदत नको का करायला? रमा आतिशला म्हणाल्या. हो आई, मला समजतंय, पण माझं खरंच तुझ्याकडे फार अर्जंट काम आहे. आता काय तुझं? रमांनी त्रासिक चेहरा करून विचारलं. सांगतो. आतिशने एक दीर्घ श्वास घेतला आणि रमांकडे पाहिलं. तुझी नाटकं बंद करणार आहेस का तू आतिश? जे काही आहे ते सरळ सरळ सांगतोयस का आता? रमा जरा चिडत म्हणाल्या. आई, मला लग्न करायचंय, आतिश पटकन बोलला. काय? रमा जरा अविश्वासानंच त्याच्याकडे पाहू लागल्या. मस्करी करायला दुसरं कोणी मिळालं नाही का रे तुला? त्यांनी विचारलं. अगं खरंच सांगतोय. अरे परवा तर भांडलाच ना आमच्याशी लग्न करायचं नाही म्हणून. त्या लेलेंच्या मुलीला नकार कळवला आम्ही, आणि मग आता हे मध्येच लग्नाचं कुठून आलं? तुझं तर ना काही कळतच नाही. मला एक मुलगी आवडली आहे, आतिशनं सरळ सरळ सांगून टाकलं. कोण? रमांनी विचारलं. कृतिका बहिणीची बहीण क्रिशा, ती पिंक साडीवाली, आतिश बोलून गेला. आतिश, अरे तुला कोणी सांगितलं ती कृतिकाची बहीण आहे? आणि जरी असली तरी? आई, आता जर तर राहू दे प्लीज. तू एकदा नीट विचार करून सांग मला. मला तर ती तुझी सून म्हणून योग्य वाटते. Please please mom. Atish, मला थोडा वेळ दे. मी आधी तुझ्या आत्याशी बोलून पाहते, मग पाहू. ओके चालेल, चल आत्याशी बोलू, आतिश उत्साहात म्हणाला. ओह, उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, जरा जमाना घ्या. मला त्या मुलीची नीट माहिती काढू दे. पण मला आवडली आहे ती. अरे आवडली म्हणून काय लगेच लग्न? जरा तिची चौकशी वगैरे नको करायला? रमा वैतागून म्हणाल्या. अगं मग कर ना, पण जरा लवकर कर इतकंच, आतिश म्हणाला. पार कामातून गेलायस तू. जर घाई नाही केली ना तर मी विचारणारही नाही आत्याला. जरा शांतीत घे.
Yes my mother, Atish अगदी खुशीत रमांच्या गालावरती आपले ओठ टेकवत म्हणाला आणि तेवढ्यात दारावरती नॉक झालं. कोण आहे? रमाने विचारलं. काकी, मी क्रिशा, कृतिकाची बहीण. मॉम, अतिशय लाडात येत इकडे आपले हिरोबा म्हणाले. ये ना आतमध्ये बाळा, रमा म्हणाल्या. त्यांनी बोलावलं तशी क्रिशा आत आली. रमासोबत आतिशला पाहून ती थोडी गडबडली. काही काम होतं का तुझं? ॲक्च्युली यात कृतिकाची गोल्ड ज्वेलरी आहे. दिवसभर घालून घालून थोडी हेवी वाटत होती तिला, म्हणून तिनं काढून ठेवली आहे. काकींनी सांगितलं की तुमच्याकडे ठेवायला द्या म्हणून. क्रिशा बॉक्स रमाकडे देत म्हणाले. बरं चालेल. रमाने बॉक्स स्वतःकडे घेतला. येते मी. क्रिशा बाहेर जायला निघाली. क्रिशा, रमाने तिला हाक मारली. हां काकी. नाव छान आहे तुझं. तू कृतिकासारखी इंजिनियर आहेस का? नाही, मी डॉक्टर आहे, क्रिशा स्माईल करत म्हणाली आणि बाहेर निघून गेली. आतिश ती गेली त्या दिशेला हसत फक्त पाहत होता. डॉक्टर साहिबा, इस दिल का इलाज बस अब आपके हाथ में है, तो मनातल्या मनात म्हणाला आणि आईचा निरोप घेऊन बाहेर पडला. तर मग मित्रांनो, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.